संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. पठार भागात डिझेल चोरांचा सुळसुळाट झाल्यामुळे वाहनचालक त्रस्त झालेत, तर पोलीस मात्र निद्रिस्त आहेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावाअंतर्गत नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गालगत उभ्या असलेल्या वाहनातून डिझेल चोरी झाल्याची घटना घडली आहे. पंचानंद हा त्याच्या ताब्यातील मालवाहू कंटेनर क्रमांक आर जे सत्तावीस जी डी नव्वद पंचावन्न हा पंजाबहून पुण्याच्या दिशेनं घेऊन चालला होता. गुरुवारी सहा फेब्रुवारीला रात्री तो घारगाव परिसरामध्ये आला असता जेवण केल्यानंतर दिवसभर वाहन चालवल्यानं तो थकला असल्यामुळं घारगाव परिसरात महामार्गाच्या बाजूला वाहन उभं करून तो झोपला होता. मात्र अज्ञात चोरट्यांनी संधीचा फायदा घेत त्याच्या वाहनाच्या टाकीतील दोनशे लिटर डिझेल चोरी करत धूम ठोकली आहे आणि ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैदही झाली आहे. दरम्यान पठार भागामध्ये गांजापासून ते गुटख्यापर्यंत, दारूपासून ते मटक्यापर्यंत सर्वच अवैध धंदे खुलेआमपणे राजरोस सुरू आहेत. पठार भागात कुणीही या आणि पाहिजे तो अवैध धंदा राजरोसपणे सुरू करा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. घारगाव पोलीस वर्दीचं कार्य आणि कर्तव्यच विसरलेत की काय असं सर्वसामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे. तरी घारगाव पोलिसांनी डिझेल चोरट्यांचा जेरब तेव्हा घारगाव पोलिसांनी डिझेल चोरट्यांना जेरबंद करून चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहन चालक आणि मालकांमधून होती आहे.
पंजाब से आया और यहाँ रुका हूँ।
हाँ. और अभी किधर जाने का था?
अ, पुणे जाना है।
पुणे जाने का था. गाड़ी में कितना डीजल था?
डीजल हमारा दो सौ लीटर से ऊपर था डीजल,
कितने रुपए का होगा वो?
समथिंग पच्चीस हज़ार का, पच्चीस से बाईस हज़ार का होगा।
पच्चीस हजार का. और कितने बजे निकला होगा ये डीजल रात को?
दो बज के पंद्रह मिनट सीसीटीवी कैमरा में दिख रहा है ना, दो बजे पंद्रह मिनट वो गाड़ी आई है और रुका है, पंद्रह मिनट में वो निकाल के लॉक तोड़ के और चला गया।
हाँ हाँ.
Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर.
कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.